पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली. त्या भेटीदरम्यान किसन जाधव यांनी अजित पवार यांच्याकडे आग्रही मागणी करत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी लढवावा, यासाठी ही जागा राष्ट्रवादीच्याच वाट्याला घ्यावी अशी मागणी किसन जाधव यांनी अजित पवारांकडे केली. सोलापूर शहरातील 3 पैकी एक जागा राष्ट्रवादीला सुटेल असा विश्वास राष्ट्रवादीचे स्थानिक पदाधिकारी व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ ही राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याच पार्श्वभूमीवर ही महत्वाची भेट आणि चर्चा झाली. यावर अजित पवार यांनी सकारात्मक भूमिका घेत या संदर्भात योग्य निर्णय घेण्यात येईल असा विश्वास या चर्चेदरम्यान किसन जाधव यांना अजित पवार यांनी दिला. दरम्यान यावेळी किसन जाधव यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादीची संघटनात्मक पक्ष बांधणी करू, शहर मध्य विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी निवडणूक लढवावी, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उमेदवाराच्या विजयासाठी जोमाने कामाला लागतील असे ते म्हणाले. नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वतीने अजितोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत नोंदणी शिबिर, 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत 5,000 रुपयांचे फिक्स डिपॉझिट, क्षयरोग बाधितांना 6 महिन्यांचे अन्नधान्य किट यासह विविध कामांचा शुभारंभ करण्यात आला होता. यावेळी किसन जाधव यांनी अजितोत्सव चषक कबड्डी स्पर्धेचे सन्मानचिन्ह अजित पवार यांना देण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकोषाध्यक्ष
भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांची या सर्व पावसाळी छत्रा आहेत, त्यानंतर कुठे जातील सांगता येणार नाही अशी खिल्ली उडवली होती. या वक्तव्यानंतर आता दक्षिणमध्ये वातावरण तापले असून आता सुभाष बापूंच्या या खिल्लीनंतर प्रश्न उपस्थित होत आहे की दक्षिणमध्ये पावसाळी छत्र्या कोण होणार आणि कायमचे छत्र कोण देणार. लोकसभा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या यशानंतर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे आणि माजी नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते बाबा मिस्त्री, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, विजयकुमार हत्तुरे, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, बाळासाहेब शेळके, अशोक देवकते, सुदीप चाकोते यांच्यासह सुमारे 20 ते 21 जण इच्छुक असल्याचे समोर आले आहे. काँग्रेस पक्ष सोडला तर स्वयं शिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून मागील महिनाभरात दक्षिणमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेणारे विविध सामाजिक कार्यक्रमातून जनतेसमोर जाणारे सोमनाथ वैद्य यांचीही जोरदार चर्चा ऐकण्यास मिळत आहे. तसेच दक्षिण विकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून बंजारा समाजातील नेते युवराज राठोड यांनी बांधणी सुरू केली असून यामध्ये श्रीशैल मामा हत्तुरे, अण्णप्पा सतुबर हे इच्छुक आहेत, तर दुसरीकडे मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपले स्वतंत्र मोर्चे बांधणी करणारे संतोष पवार हे सुद्धा दक्षिणच्या मार्गावर निघाले आहेत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून डॉक्टर हविनाळे यांचे नाव आले होते, परंतु त्यांनी सावरून घेतले. शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर राजेश काळे, उदय पाटील यांच्याही नावाची चर्चा होती. काँग्रेस पक्षाकडून धर्मराज काडादी यांचेही नाव पुढे येत आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघ वाटतो तितका सोपा नाही, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक इच्छुक याच मतदारसंघात झाले आहेत. सुभाष देशमुख यांच्या म्हणण्यानुसार या सर्व पावसाळी छत्र्या आहेत. सुभाष देशमुख यांनी डिवचल्याने आता या सर्वांमध्ये किती जण निवडणूक लढवतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु देशमुख यांच्या विरोधात उमेदवार वाढले तर याचा फायदा भाजपला होईल हे तितकेच खरे.
तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली, आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय, ॲपवरही फॉर्म घेतोय. ॲपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात, ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात. पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय. एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपणही थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे, त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी.
गोगाव ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने खाऊ वाटप. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त गोगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण बिराजदार हे होते. प्रतिमा पूजन सदस्या ललिता कलशेट्टी, आरोग्य सेविका अंबिका वळसंग यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ध्वजकट्टा पूजन माजी सैनिक बाबूलाल नदाफ यांनी केले. ध्वजारोहण सरपंच वनिता सुरोसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, डॉक्टर लिंगराज नडगेरी, पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड, सूर्यकांत जिरगे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अंगणवाडी मुलामुलींना कपडे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेत सरपंच वनिता सुरोते यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन कल्याणराव बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ललिता कलशेट्टी, मुख्याध्यापक दयानंद चोळे, अंगणवाडी सेविका भाग्यश्री सोनकडे, तेजाबाई गुरव उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचे भाषण झाले. शाळेतील विविध उपक्रमांची माहिती शंकर कारभारी यांनी सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गोगाव व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा अक्कलकोट यांच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप, आशा सेविका मधुमती गायकवाड, महादेव चव्हाण, पुंडलिक वाघमारे, ज्योती आलुरे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जगद्गुरू पंचाचार्य प्रशालेचे विविध क्रीडा स्पर्धेत यश. गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरुसिद्ध मल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेने महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, जिल्हा परिषद क्रीडा विभाग सोलापूर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय 14 वर्ष वयोगटातील मुलींच्या व्हॉलीबॉल संघाने उपविजयी पटकावले. 17 वर्ष वयोगटातील मुलांचे संघ तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावले आहे. तसेच 44 वजनी गटाच्या मुलांच्या कुस्ती स्पर्धेत समर्थ हडबत प्रथम तर नागनाथ चलगिरी द्वितीय क्रमांक पटकावण्याचा मान मिळवला व 17 वर्ष वयोगटात योगासने स्पर्धेमध्ये शुभम कोरे यांनी द्वितीय क्रमांक पटकावले. यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक परमेश्वर हसुरे, महेश स्वामी, विश्वनाथ धानशेट्टी, श्रीशैल सावळतोट, लक्ष्मीपुत्र देशेट्टी, काशीनाथ धानशेट्टी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे विश्वस्त शिवाचार्य जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, गट शिक्षणाधिकारी प्रांत आरबळे, मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी, लाडप्पा शिंदे, केंद्रप्रमुख भीमाशंकर धडके आदींनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. महसूल पंधरवड्यानिमित्त महामॅरेथॉन रॅलीला महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दाखवला हिरवा झेंडा. प्रथम क्रमांक विजेती विद्यार्थिनी राजश्री नगाले आणि विद्यार्थी चंदू राठोड यांना प्रमाणपत्र, मेडल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. महसूल पंधरवड्यानिमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर व राज्य आपत्ती व्यवस्थापन विभाग यांच्या वतीने राज्यात उद्भवणाऱ्या विविध आपत्ती संदर्भात व जनजागृती करण्यासाठी महामॅरेथॉन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली श्री सिद्धेश्वर वनविहार ते विनायक सांस्कृतिक भवनपर्यंत आयोजित करण्यात आली होती. या रॅलीला महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, NCC विभागाचे मेजर ठाकूर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, होमगार्ड विभागाचे इंगळे तसेच राज्य क्रीडा मार्गदर्शक जिल्हा क्रीडा कार्यालय गणेश पवार, सुनील पवार.
असा नरेटिव्ह पसरवून सत्ता काबीज करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, असा आरोप संविधान जागर यात्रेचे प्रमुख भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे यांनी पत्रकार परिषदेत केला. विविध आंबेडकरी संघटनांनी एकत्र येऊन राज्यात संविधान जागर समिती महाराष्ट्र यांच्या वतीने संविधान जागर यात्रा 9 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर 2024 दरम्यान सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी अशी आयोजित करण्यात आली आहे. संविधान जागर यात्रेच्या अनुषंगाने शनिवारी जागर यात्रा सोलापूर दौऱ्यावर आली. शनिवारी यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख नेत्यांची श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषद घेण्यात आली होती. त्यावेळी निकाळजे बोलत होते. मागील लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने देशभरात भाजपा भारतीय संविधान बदलणार असा नरेटिव्ह निर्माण करून केंद्रातील सत्ता काबीज करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. इतिहास साक्षी आहे, जेव्हा जेव्हा केंद्रात काँग्रेस पक्षाची सत्ता आली त्यावेळी काँग्रेसने संविधानात बदल केला आहे, असा आरोप भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे यांनी केला. दरम्यान ही यात्रा सायंकाळी न्यू बुधवार पेठेतील बॉबी चौक येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस बीड येथील जय भीम आर्मीचे नितीन मोरे, मुंबईच्या योजना ठोकळे, मुंबईच्या स्नेहा भालेराव, सोलापूरचे राजा माने, अजित गायकवाड, माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोड.
प्रमाणात गर्दी होत असून त्या ठिकाणी वाहनांमुळे अपघात होऊन जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून त्यास प्रतिबंध करणे आवश्यक आहे. त्याअर्थी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांना प्राप्त झालेल्या महाराष्ट्र पोलीस कायदा 1951चा अधिनियम क्रमांक 22 चे कलम 33(1)(ब) अन्वये प्राप्त अधिकारान्वये खालीलप्रमाणे आदेश देण्यात आले आहेत. पंचकट्टा श्री मार्कंडेय मंदिर, विजापूर वेस, भारतीय चौक, शनिवार पेठ, मारुती मंदिरास वळसा घेऊन रत्नमारुती, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, आंध्र दत्त चौक, सहकारी रुग्णालय, भद्रावती चौक, जोड बसवण्णा चौक, मार्कंडेय चौक, फैजुलबारी मस्जिद, राजेंद्र चौक, भुलाबाई चौक, कन्ना चौक, औद्योगिक बँक, साखरपेठ संयुक्त चौक, भावसार रोड, समाचार चौक, माणिक चौक, विजापूर वेस ते पंचकट्टा हा मार्ग आणि त्यास जोडणाऱ्या मार्गावर वाहतुकीसाठी बंदी राहील. पर्यायी मार्ग: सात रस्ता, रंगभवन चौक, डफरीन चौक, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, दत्त चौक, माणिक चौक, मधला मारुती, बलिदान चौक, रूपा भवानी चौक, मड्डी वस्ती मार्गे पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, दत्त चौक, लक्ष्मी मार्केट, भाजी मंडई, पंचकट्टा, मलंगशाह वली दर्गा, पूनम चौक, रंगभवन चौक पासून पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, रंगभवन, पोटफाडी चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, विवको प्रोसेस, शांती चौक, जुना बोरामणी नाका ते मार्केट यार्ड जाण्यासाठी येण्यासाठी. सोमवारी सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत मार्गावरून सर्व प्रकारच्या वाहनांना येण्यास आणि जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. सदरील आदेश पोलीस आयुक्तालयाच्या आदेशानुसार सोमवारपासून सकाळी ठीक 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा आदेश अंमलात राहील. या आदेशाचा भंग केल्यास कायद्याप्रमाणे शिक्षेस प्राप्त होईल, असे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.